पुणे जिल्ह्यातील धक्कादायक घटना किरकोळ वादातून एकाचा खून पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील येथे एका तरुणाचा खून करण्यात आला आहे सनी उर्फ पिंट्या सुनील जाधव असं या छत्तीस वर्षीय खून करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे तो सासवड येथील जेजुरी नाक्यावरचा राहणारा आहे मृत जाधव यांचा संशयित आरोपी संदेश आणि अवंतिका अवचरे यांच्यासोबत किरकोळ पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला होता या वादातच सनी उर्फ पिंट्या जाधव हो याचा खून करण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती स्थानिक लोकांकडून आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे या संदर्भात सासवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय दरम्यान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून तो पोस्टमॉर्टमसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे या, या प्रकरणी सासवड पोलिसांनी एका महिलेला आणि पुरुषाला ताब्यात घेतली असल्याची माहिती सासवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली पोलिसमध्ये दुपारी तीन सवा तीनच्या सुमारास एक प्रकार घडलेला आहे त्याच्यामध्ये एक महिला व एका पुरुषाने एका सुनील सनी कृष्ण चिंट्या सुनील जाधव याच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्याला त्याचा खून केलेला आहे सदर प्रकरणी सासवड पोलिस नेते फिर्यादी संजीवनी सुनील जाधव हे पंचावन्न वर्ष राहणार जेजुरी नाका सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे यांच्या फिर्यादीनुसार पुण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदरचा खून हा आर्थिक वादाहून झालेला आहे असं प्रथम दर्शन दर्शवण्यात येत आहे त्याप्रकारणी आज दोन एक पुरुष आणि एक महिला आरोपी आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे सासवड पोलिस स्टेशन येथे पुन्हा रेशामुखी दोनशे पाच पब्लिक दोन हजार पंचवीस एक कुणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुण्यातले जे दोन पुण्यातले जे दोन्ही आरोपी आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत पुढील तपास चालू आहे प्रतिबंध कारवाई केलेली आहे त्या अनुषंगाने पुढील तपास करून दोषपत्र पाठवणार अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा